वाहतूक कोंडी एक मोठी समस्या बनत चालली आहे. बेलवली येथील पूर्व पश्चिमेला जाणारा भुयारी मार्ग आहे, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. पण हा त्रास एका दिवसाचा नसून नागरिकांना वाहतूक कोंडीला नेहमीच सामोरे जावे लागते. जेव्हा केव्हा शहरांमध्ये सण उत्सव असतात किंवा रविवार असतो, या दिवसांमध्ये नेहमीच रस्त्यावरती वाहतूक कोंडी पाहायला मिळते. पूर्व पश्चिमेला जाण्यासाठी या ठिकाणी उड्डाणपूल होणे गरजेचे होते, मात्र त्यावर अद्यापही काम सुरू नाही. नुसत्याच घोषणा करून या ठिकाणी संपूर्ण शहराला वेठीला धरलं जात आहे. घोषणा मात्र केल्या जात आहेत, पण वाहन कोंडीतून मुक्तीसाठी मार्ग काही निघत नाही. त्याचमुळेच सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय.